माझ्या घरचे म्हणजे तसे बेसिकली ऑर्थोडॉक्स आहेत, पण ओव्हर the time कदाचित मी आता हे करिअर निवडल्यामुळे आता ते खूप काय म्हणतात फ- ह्या बाबतीत खूप ओपनली डिस्कस होतं माझ्या घरी. म्हणजे असं कोणी म्हणत नाही की हां आता तुला मुलगा बघायला येणार आहे तर चल तू साडी नेसून ये बाहेर, असं काही नाही. खूप open discussion, friendly discussion, healthy discussion होतं ह्या बाबतीत आमच्या घरी. So in a way I am very lucky. मला खरं तर आधी माझे बाबा हे खूप असे अमरीशपुरी टाईप्स होते. म्हणजे हां, <laughs> जेव्हा मी एक करिअर निवडलं तर he was completely averse to the idea की तू असं काहीतरी क करिअर निवडावंस. आणि मग नंतर मी पुण्याला गेले, मला नाटक करायचं होतं वगैरे वगैरे वगैरे. ह्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी काय केलं होतं, आमची एक दोघांमध्ये डील झाली होती, which was की अ, मला तुम्ही तीन वर्ष द्या, मी पुण्यात जाऊन थिएटर करेन फुल टाईम तीन वर्ष. जर तीन वर्षानंतर माझ्याकडे काम काम मला नाही मिळालं इंडस्ट्रीमध्ये तर मग तुम्ही माझं लग्न करून टाका, आणि जर तीन वर्षाच्या आत मला काम मिळालं तर त्याच्या पुढे लग्न हे माझ्या हिशोबाने होईल.
Oh shit.
ही म्हणजे अशी डील, म्हणजे असं आम्ही बोललो नव्हतो, पण it it was in a way a deal, म्हणजे नकळत ती डील झाली आमच्या दोघांमध्ये. माझं फर्स्ट इयर कंप्लीट झालं ललितचं आणि त्यांनी माझ्याकडून ना फोटोशूट करून घेतला. आणि ह्या फोटोशूटची I am sure प्रत्येक मुलीला खूप भीती वाटते, कारण आपण त्या माइंडसेटमध्ये नसतो. असं पटकन ती साडी, ते तसं ब्लाऊज, ते काठ अंगावर आला, ते तसं एकदम सोज्वळपणे फोटोशूट झाल्यानंतर भीती वाटायला लागते त्या प्रोसेसची. त्याचं त्याच्या मागचं कारण फक्त हेच असतं की आपली इंडिव्हिज्युअलिटी खूप वेगळी असते. म्हणजे मी पटकन मी जीन्स, वेस्टर्न क्लोथ्समध्ये कम्फर्टेबल असते आणि मग पटकन असं वेगळं झाल्यासारखं काहीतरी वाटतं. सो ते फोटोशूट माझ्या डॅडनी माझ्याकडून करून घेतलं होतं. आणि सेकंड इयरला तर मग मी अजून जोमाने अ, ललितमध्ये नाटक करत होते. मी अजून जास्त फोकस्ड झाले आणि मला कळलं की बाबा आपण तव्यावर आहोत. म्हणजे <laughs>
I can understand that feelings काय असतील तिच्या.
सो आपण सध्या तव्यावर आहोत, आपल्याला कसंही करून म्हणजे ह्या वर्षी पुढच्या वर्षी प्रूव्ह करावंच लागेल स्वतःला. अँड ट्रस्ट मी, मी जेव्हा माझं पहिलं ऑडिशन दिलं, जेव्हा मला पहिलं ऑडिशन आलं होतं, त्यांनी मला म्हटलं की आम्हाला तुझे साडीवरचे फोटोज हवेत. आणि माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये एकही साडीवरचा फोटो नव्हता. मला फक्त माहिती होतं माझ्या बाबांनी ते फोटोशूट केलं आहे, त्याच्यात आपण साडी नेसलेली आहे. सो त्या फोटोशूटच्या फोटोजवर, जे माझ्या लग्नासाठी फोटोशूट केलं होतं, त्या फोटोजवर मला माझं पहिलं काम मिळालं.
लग्नासाठी केलेलं. येस. So sweet. तो त्यामुळे thanks to बाबा असं म्हणायला हरकत नाही.
येस येस, thank you पप्पा. <laughs>